श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांची प्रचिती हा प्रत्येक भक्तांसाठी एक अनमोल आणि अद्भुत अनुभव असतो. येथे एका भक्तांच्या अनुभवावर आधारित कथा सांगते आहे. ती खूप सुंदर अशी कथा आहे. विजय हा एक सर्वसामान्य माणूस होता. तो पुण्यात एका खाजगी कंपनीत नोकरी करत होता. संसार व्यवस्थित चालू होता, पण गेल्या काही महिन्यांपासून त्याच्या आयुष्यात खूप अडथळे येत होते. ऑफिसमध्ये प्रचंड तणाव, पैशाची चणचण आणि त्याच्या आईची प्रकृती सतत खालावत होती. त्याने अनेक डॉक्टरांना दाखवले, परंतु काही विशेष फरक पडत नव्हता. विजयला लहानपासून स्वामी समर्थ महाराजांबद्दल ऐकून माहिती होती, पण त्याने कधी फारशी श्रद्धा ठेवली नव्हती. मात्र आईच्या प्रकृतीमुळे तो खूप अस्वस्थ झाला होता. एका मित्राने त्याला सांगितले, तू अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थ महाराजांचे निस्सीम भक्तीने स्मरण कर. त्यांची कृपा झाली की सर्व प्रश्न सुटतात. या सल्ल्यानंतर विजय रोज रात्री झोपताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू लागला. त्याने मनापासून स्वामींना प्रार्थना केली, स्वामी, जर तुम्ही खरोखर आहात तर मला तुमची प्रचिती द्या आणि माझ्या आईच्या प्रकृतीत सुधारणा करा. असे काही दिवस गेले. एके रात्री विजयाला एक स्वप्न पडले. त्याने पाहिले की तो एका शांत आणि सुंदर जागी उभा आहे. समोर एका विशाल वटवृक्ष आहे आणि त्या झाडाखाली एक तेजस्वी व्यक्ती बसलेली आहे. गेरुआ वस्त्र, डोक्यावर जटा आणि चेहऱ्यावर एक अद्भुत तेज. स्वामी समर्थ. स्वामी हसत त्यांच्याकडे पाहत होते. ते मंद आवाजात म्हणाले, तू चिंता करू नकोस, तुझ्या आईची प्रकृती लवकर सुधारेल. फक्त श्रद्धा ठेव. स्वप्नातच विजयने त्याच्या चरणांना स्पर्श केला आणि त्या क्षणी त्याच्या हृदयात एक विलक्षण शांती आणि आनंद दाटून आला. त्याला स्वामींची कृपा झाल्याची प्रचिती आली. सकाळी उठल्यानंतर विजय खूप प्रसन्न वाटत होता. त्याने आईच्या खोलीत जाऊन पाहिले तर ती त्याला हसून म्हणाली, आज मला खूप हलकं आणि बरं वाटतंय. जणू काही कुणीतरी माझी सर्व वेदना दूर केली. हे ऐकून विजय थक्क झाला. त्याला कळून चुकले की स्वामी समर्थ महाराजांनी त्याच्या प्रार्थनेला उत्तर दिले आहे. त्या दिवसानंतर विजयच्या आईच्या प्रकृतीत हळूहळू सुधारणा होऊ लागली. डॉक्टरांनीही आश्चर्य व्यक्त केले. विजयने स्वामीच्या कृपेने मिळालेल्या या अनुभूतीबद्दल आपल्या मित्राला सांगितले. मित्र हसत म्हणाला, हीच तर स्वामीची लीला आहे. जेव्हा भक्त मनापासून त्यांना हाक मारतो तेव्हा ते नक्कीच मदतीला येतात. या घटनेनंतर विजयच्या मनात स्वामी समर्थ महाराजांबद्दल निस्सीम श्रद्धा निर्माण झाली. तो रोज त्यांचे नामस्मरण करू लागला.
आणि अक्कलकोटला जाऊन स्वामीच्या समाधीचे दर्शन घेण्याचा निर्धार केला. त्या दिवसानंतर विजयच्या आयुष्यात खूप सकारात्मक बदल झाले. त्याच्या ऑफिसमधले तणाव कमी झाले, त्याच्या आर्थिक परिस्थितीतही सुधारणा झाली आणि सर्व महत्वाचे म्हणजे त्याने जीवनात एक नवीन आत्मविश्वास मिळवला स्वामी समर्थाच्या कृपेचा. ही कथा आपल्याला शिकवते की जर आपण मनापासून स्वामी समर्थांना हाक मारली तर ते नक्कीच मदतीला येतात. भक्तांची श्रद्धा आणि निस्सीम प्रेम हे स्वामीच्या कृपेसाठी सर्वात मोठी गोष्ट आहे. तशीच स्वामी सेवा सर्व सेवेकरींनी करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अशी छान ही स्वामी समर्थांची प्रचिती आलेली छोटीशी अशी कथा होती. ती कथा कशी वाटली ते नक्की सांगा आणि चॅनल वरती नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.